तो हाय मित्रांनो, आम्ही आलोत बघा ओम भाऊच्या जाळ्यावर. तर पाहू आपल्याला ओम भाऊला काय निघतंय. चला, चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा ती एक तिकून नाव येते, ती नाव इथं काहीतरी वाटायला म्हण, पाहू आपण काय.
वाटायली शेंगट.
शेंगट शेंगट बघा, याच्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, परवा आलं की शेंगट निघला मित्रांनो. ओ भाई, हे बघा मित्रांनो, झूम होत नाही, झूम होई ना का? गेला बघा ओम भाऊ काढून त्याला.
नाही.
क्लिअरिटी क्लिअरिटी येणार रे. हे बघा घेतला काढून. तर बघा तिथे टाकून खऱ्यामध्ये. काय चालू आहे ते बघा, नाव आली तिकून. हा व्हिडिओ काढायचे ते. हे बघा आमचं व्हिडिओ काढायचं, मपलेवाला व्हिडिओ काढायचं. हे ओमभाऊची नाव, ओमभाऊ काढायला जाळेत आता.
आणखी काहीतरी.
आणखीन काहीतरी आहे म्हणून
शेंगा.
शेंगाट डबल एक शेंगट आहे, शेंगट आहे. हा <laughs> ये इकडं ते मामा चालले तर इकून इकून ये पा, हे ते गेले. ओमभाऊला निघला शेंगट दुसरा. याच्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा ओमभाऊला दुसरा शेंगट निघला, जिता आहे. ओ भाई, जरा जवळ जवळ होऊन दाखवतो मित्रांनो. हे बघा ओमभाऊची नाव बिग टाका टक हे. हे बघा
एक डोळा गायब है.
एक डोळा बी नाही म्हणा मित्रांनो त्याला. चला चला घ्या मित्रांनो, ओमभाऊ घेतो आता काढून. आता बघा चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा ही आमची येलदरी मित्रांनो, येलदरी लय मोठी आहे, पण इथून तुम्हाला जास्त दिसणार नाही, कारण की आम्ही हे जरा वरतं मित्रांनो, आणि वरतं जरा पाणीचे कमी. आमच्या इकडे जरा, आम्ही जिकडे आहेत का तिकडे पाणी फुल आहे मित्रांनो. इकडे आम्ही जाळे खेळायला आलो. हे बघा इथं इथं नावाचं बी ठिकाण आहे, म्हणजे मोठी नाव आहे इथं मित्रांनो. हे बघा ती तिकडे मोठी नाव, ती दिसणार नाही मित्रांनो, लय लांब गेली आहे, आमच्या जवळून गेली बघा मित्रांनो. हे बघा ओम भाऊला शेंगट जरा जाम चाललाय कण काढायला. भाई हा गुतला काय ओम भाऊ, मरणाचा गुतला म्हणा येतो ओम भाऊ. ओम हे बघा निघला. हे बघा द्या मित्रांनो, ओम भाऊ टाकून द्या खऱ्यामध्ये.
वा, पहिली बवणी आहे ओम भाऊला, दुसरी दुसरी पहिलीच म्हणाले, सॉरी, दुसरी आहे बवणी मित्रांनो. बॅक टू बॅक दोन शेंगट निघले मित्रांनो. आता पुढे बाबा मला भावाला काय निघतंय. चॅनलवर नवीन असताना लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. दोन फटाफट ओम भाऊसाठी, ओम भाऊसाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा,
कमेंट कमेंट करा.
कमेंट बी करा मित्रांनो. ओम भाऊसाठी बी कमेंट करा, दिल टाका मित्रांनो, काय बी टाका तुमच्या मनानं, पण टाका फटाफट.
लय गोगले चिटकल्या.
लयच गोगले लागले, गोगले तर भरपूर लागायला बघा मित्रांनो. पराला खाली लागला वाटतं पर, नाही नाही यायला यायला गोगल्या पा पलास्टराच्या पलास्टराहून जास्त आहेत मित्रांनो गोगल्या, पलास्टराहून जास्त, पलास्टर तरी कमी मित्रांनो, पण गोगल्या हाताखालीच गोगल्या. हे पा इथं पा तुम्हाला मी गोगल्या दाखवतो जवळ जाऊन. पा गंजावर गोगल्या त्या पा झटकायले दोन भाऊ, झटका झटका बघा कशा पडायले हे का. थांब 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 बघा उचल पा गोगल्या गोपा मित्रांनो गोगल्या. आणि आमची ओम भाऊ हे बघा, हे बघा आदय जाय लय मळायलेत मित्रांनो जाय, हा आरफाट मळायलेत मित्रांनो जाय. हे आमची नाव मित्रांनो, आम्हाला निघले तर तीन शेंगटे मित्रांनो. आता पाहू ओम भाऊला किती निघते तर. ओम भाऊचे जाळे राहिले बघा मित्रांनो, तरी बी तीन एक किलो जाळे राहिलेत मित्रांनो ओम भाऊचे, तीन किलो जाळे राहिलेत मग ओम भाऊचे मित्रांनो. ओम भाऊनं नाव फिरली, अशी नाव ठेव, अशी नाव ठेव ओम भाऊ, अशी अशी उभी मा मित्राला दिसू दे आपल्या कसे जाळे काढतात म्हणून. बघा मित्रांनो असे जाळे काढणं लागते तर. हे बघा
आणखीन एक संकट बघा.
दुसरा एक शेंग, तिसरा शेंगट मित्रांनो, ह्याच्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा बघा मित्रांनो. बॅक टू बॅक तीन शेंगट हे बघा, ह्या जरा लेट आला मित्रांनो, बॅक टू बॅक नाही आला, हे बघा जरा लेट आला. ओ भाय बॅक तीन शेंगट आले बघा मित्रांनो, ह्याच्यासाठी तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे बघा ओ भाई काटा लागेल मी ओम भाऊ, काटा लागेल आरामशी काढ. चला बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो पर जमा झालाय ओम भाऊचा. हे ही दुसरी पर कंची आहे, हे आमच्या ओम भाऊ. हा ओम भाऊला निघा ना माशी, माशी जाम चालली बघा मित्रांनो ओम भाऊला. पक्की फसला बहुतेक मित्रांनो ते शेंगट.
મને लाईक शेअर सबस्क्राईब करा.
लाईक शेअर सबस्क्राईब करा म्हणायला म्हणा मित्रांनो. हे बघा ते काटा खुडा का ते काटा खुडणं जरुरी नाही. तर ते काटा जर मित्रांनो घुसला की अंगामध्ये अवघड होतं मित्रांनो. हे बघा हे काटा, हो फाय, हे काय काटा आहे का काटा आहे मित्रांनो. हे बघा काटा आहे का काटा, माणसाच्या अंगात घुसलं लय आग होती बघा मित्रांनो. तर का आपले काढायले तो ओम भाऊ, ओम भाऊला माशी शेंगट आपला बेजार करायला, शेंगट बेजार करायला मित्रांनो. ओम भाऊला पर तंग झाला आहे मित्रांनो. कोणाचा पर येतो तंग झाला मित्रांनो. पर हे बघा पर आमच्या पराखाली पर आहे कोणाचा इथं.
के अंदर गई बम.
हे बघा मित्रांनो आम्ही आता हे मी, हे बघा ओम भाऊ काढायला बघा ओम भाऊ जाळे आता. हे पहा
फुली टाकली कोणी.
फुली टाकली तर फुली हो मित्रांनो, ही फुली टाकली आमच्या काकाचीच फुली आहे बघा मित्रांनो. आपल्या काकाचीच फुली आहे, पराची फुली ही बघा, ही आपल्या काकाच्या पराची फुली आहे बघा मित्रांनो. हे बघा ओम भाऊ जाळे जोर जोरात टाकताय, तेवढी ताकद आहे तेवढं ना आपल्याला ओम भाऊ तुटते नाव तुटून ओम भाऊ एवढे नातळू नका, नाव तुटून ओम भाऊ. ते पहा ओम भाऊचे शेंगटे ते तिकडून दिसले का? चला भाऊ आता ओम भाऊ फुली कशी काढतो पाहू, फुली कशी पाडतो भाऊ ओम भाऊ आपण पाहू आता. येलदरी डॅम आहे बघा मित्रांनो, ते तिकडं गाव आहे एक, आणि हे इकडं आमचं गाव आहे. दिसणार नाही, झाडं झुडपं आहेत, तळ्यात पाण्यामधून दिसत नाही मित्रांनो. आणि हे आमची ओम भाऊ आहे. तर आम्ही लांब होतो, तुम्हाला नाव दिसेना बरोबर, जाळे दिसेना. हे बघा मित्रांनो जाळे टाकले मित्रांनो खाली, आणि त्याच्या खालून काय केलं मित्रांनो, काय केलं ओम भाऊ, जाळ्या खालून गठ्ठ वाहून घेतलं मित्रांनो, त्याच्या खालून काढलं.
गठ्ठा काढ. हे बघा गोगल्या.
गोगल्या तर मरणाच्या लागल्यात मित्रांनो. गोगल्या माश मी म्हणतो मित्रांनो आपल्याला जास्त माशी कमी आणि गोगलीच भरपूर लागली, अफाट गोगली लागली मित्रांनो. गोगली म्हणजे काय, गोगली गोगलीच झाली आपल्या परायला, गोगली गोगलीच.
छत्ती पाहिलं
हं
वर पाहिलं छत्ती.
पर पाहिला ना तर आपल्या ओम भाऊनं, ओम भाऊनं छत्तीस घंटे पर पाहिला ना तर बघा मित्रांनो, छत्तीस घंटे किती, छत्तीस घंटे पर पाहिला ना मित्रांनो. त्याच्याने इतका काळा जर झाला, सरासरी पर इतका काळा होत नाही, होते मित्रांनो पण थोडा फार कमी होतं जरा, एवढा धुयाची गरज नाही मित्रांनो, जरासा धुतला की निघून जाते पर. हे बघा आपला बी पर तसाच झालेला आहे, पण आपला पर जरा तुम्हाला काय सांगावं मित्रांनो, लई हाल कामं येतं ना वरी बी घरचे बी कामं करणं लागते, तर त्याच्यानं जरा हे होतं मित्रांनो, व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही. पण आज आपण व्हिडिओ काढायला टाईम काढला मित्रांनो, स्पेशल तुमच्यासाठी मित्रांनो. बघा पाहू आपल्याला वमा भाऊला की चौथी माशी कोणती ती मित्रांनो पाहू आता आपल्याला. ओम भाऊला चौथी माशी कोणती ती पाहू मित्रांनो आता आपण. ही ओम भाऊची नाव. ओम भाऊ खेळतो बघा रोजचे जाळे, पस्तीस किलो जाळे खेळतो बघा ओम भाऊ रोजचे रोजचे पण रोजचे बदलीत नाही मित्रांनो, नुसते काढायचे टाकायचे, काही टाकायचे आणि काही ब बदलायचे नाही तर काही बघायचे मित्रांनो. ते ओम भाऊसाठी लाईक सबस्क्राईब करा, फटाफट सबस्क्राईब करा मित्रांनो.
हे बघा अडीच किलो झाली.
अडीच किलो जाळे झाले म्हणा मित्रांनो. आता आपले जाळे राहिले तर बघा ओम भाऊचे जाळे राहिले तर फक्त अडीच किलो जाळे राहिलेत मित्रांनो, अडीच किलो जाळे राहिलेत. आता पाहू आपल्याला अडीच किलो मध्ये किती निघले, तीन शेंगटे निघलेत मित्रांनो. तर आता अडीच किलो मध्ये आता आपल्याला इथून पुढे काय निघते मित्रांनो पाहू. आता इथून पुढे आपल्याला काय निघते पाहू मित्रांनो. चला ओम भाऊ आवर जरा टाइम व्हायला. ओम भाऊ
हो.
काय जास्त टाइम झाला नाही मग मित्रांनो, आठच वाजले नेमके, सकाळचे आठ वाजले बघा मित्रांनो. ती बघा तिकून नाव येईल एक, ती दिसली का मित्रांनो? बारीक बारीक दिसायली ती. ओम भाऊ बी बघायली तिला, ती दिसली का? ओ भाय, ती तिकडे एक नाव आहे, पाणी शिकारीची नाव आहे, जे आमच्या काकाचीच नाव आहे, जरा लांब आहे, आमच्या जवळ नाही. नाही तर त्याला बी दाखवले असते किती मासे निघले तुम्हाला. पण आमच्या ओम भाऊच्या माशा पा पहिले फटाफट. ओम भाऊ ओम भाऊ. हे बघा पिकअप आलं मित्रांनो, पिकअप काय आलं तरी आलं काठाला. हे bye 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 pickup आलं बघा मित्रांनो. हे पसारा न्यायला आलं. ही नाव जे चालली का मित्रांनो, या नावीचा पसारा न्यायला आलं. कुठे गेली नाव ती मित्रांनो? ही बघा ह्या नावीचा पसारा हे पिकअप न्यायला आले. आता म्हणजे पसारा टाकून ते दुसऱ्या तळाला जाणार, या कुठे जात असेल मित्रांनो आपल्याला माहित नाही, आमच्या काकाचाच पसारा आहे ते बी. चला ओम भाऊला काठी लागली या.
हे घेतला तर लय अक्कल.
ओम भाऊ काहीतरी, ओम भाऊ काहीतरी बोला. ओम भाऊ, ओम भाऊ लाजालतेत. ओम भाऊ जरा नवीन येतं आमच्या चॅनलवर तर जरा बोलायला लाजतेत मित्रांनो. तर ओम भाऊसाठी, ओम भाऊला काय म्हणून सांगा तुम्ही. ओम भाऊ बोलायचे कसं शिकन तुम्ही कमेंट करा मित्रांनो. हळूहळू शिकून जाईन मित्रांनो, आपल्या संगच राहणार आहे आता ते परमनंट, हळूहळू शिकून जाईन.
हे काटे गुतल्याने लय टाइमपास होतोय.
हे बघा थोडंफार मित्रांनो ओमकार भाऊ बोलत आहे, पण जरा हे होत आहे मनातून अचकत आहे मित्रांनो, त्याच्यानं अचकायचं नाही, फटाफट बोलायचं मित्रांनो.
ओम भाऊ लय फास्ट जाय का रे. ओम भाऊ की जय. कवाशी तू ओम भाऊला चौथी माशी अडीच किलो जाळ्यामध्ये चार तीन मासे निघल्यात. आता पाहू. आता एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ओम भाऊ, एक मिनिट एक मिनिट रुक जाओ ओम भाऊ.
आजा.
थांबा ओम भाऊ एक मिनिट, आम्हाला जरा सगळे इकडे जाऊ द्या, जरा क्लिअरिटी येत नाही मित्रांनो, त्याच्याने इकडे जायला लागते. हम्म करा.